ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध आणि नियमित पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी केंद्र सरकारने Jal Jeevan Mission योजना सुरू केली. मात्र हीच योजना आता ग्रामस्थांसाठी डोकेदुखी ठरत आहे. अथणी तालुक्यातील सुखक्षेत्र कोकटनूर गावात या योजनेच्या अंमलबजावणीचा ठपका उशिरामुळे ग्रामस्थ त्रस्त झालेत. एक पूर्णांक तेवीस कोटी रुपये खर्चून ग्रामीण पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या सहकार्याने या योजनेखाली तीन वर्षांपूर्वी काम सुरू करण्यात आले. प्रत्येक घराला शुद्ध पाणी मिळावे हा उद्देश असला तरी आजही ग्रामस्थ पाण्याविना आणि खराब रस्त्यांमुळे त्रास सहन करत आहेत.
ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ದೇವ್ರ ಗುಡ್ಯಾಗ ಹೋಲಾತಾವ್ರಿ.
ಹಾಂ, ಎರಡು ದಿವ್ಸ ಆತ್ರಿ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿ?
ಬರ್ರಿ.
ಎರಡು ದಿವ್ಸ ಆತು ಆಗಿರಿ?
ಈಗ ನಾ ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ಆತೇನತ್ತೇನ್ರಿ ಮಾಡಿ.
ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ಆತ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಇದು ಯಾ
ಅವ್ರು ಅವರ ಹಡ್ಡಿರ್ಬೇಕ್ರಲ್ಲ. ಇದ್ರದಿಂದ ತ್ರಾಸ ರೀ, ಹೋಗಾಗ ಬರಾಗ ಬೀಳ್ತೀವಿ ರೀ.
ಗಟ್ರಗಳು ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡಿಲ್ಲ.
ಹಾಂ
ಗಟ್ರ ಒಂದು ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡಿಲ್ಲ ರೀ.
ಹಾಂ
ಮತ್ತು ಚಲೋತ್ನಾಗ ಮಾಡ್ಬೇಕ್ರಲ್ಲ ಯಾರು ಅವರು.
ಹೇಳಿರೇನು ಯಾರಿಗೆ ನೀವು?
ಪಂಚಾಯ್ತಿಗೆ ಹೋಗಿ ಹೇಳೈತಿರ್ಲೆ, ಅವ್ರು ಮಾಡಿಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಏನು ಮಾಡಿದ್ರು? ಯಾರು ರೊಕ್ಕ ತಕೊಂಡಾರ, ಏನು ಮಾಡ್ಯಾರೋ, ಮತ್ತು ಅದು ಹೆಂಗೆ ಆಗ್ಬೇಕ್ರಿ? ನಮ್ಮಂಥವ್ರು ಹೋಗೋಣ ಇದನ್ನ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ರೀ ಅವ್ರ.
ಹ್ಞೂ, ಲಕ್ಷ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ.
ಗಪ್ ಕುಂಡಿರ್ತಾರೆ ರೀ.
ಹ್ಞೂ.
ನೀಲವ್ರು.
योजनेच्या नावाखाली गावातील व्यवस्थित रस्ते उकरून टाकण्यात आले. परिणामी ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून नागरिकांना मोठा त्रास होत आहे. लवकरात लवकर काम पूर्ण करून पाणी पुरवठा सुरू करावा आणि रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. Uday Hosmani, K M M Marathi, Chikkodi.